सांगलीमधील भावे नाट्यगृहाच्या मैदानावर सुरू असणारा काँग्रेसचा मेळावा, या मेळाव्यामध्ये आमदार विश्वजीत कदम यांचे भाषण जोपर्यंत सुरू होते तोपर्यंत अनेक कार्यकर्ते शांत बसून ऐकताना दिसून आले. पण विश्वजीत कदम यांचे भाषण संपल्यानंतर अनेक कार्यकर्त्यांनी भावे नाट्यगृह सोडून बाहेर जाण्याचा मार्ग पत्करला.
त्यावेळेस ते जवळपास
ज्यावेळी बाळासाहेब थोरात यांचे भाषण चालू होते त्यावेळेस काँग्रेसप्रेमी कार्यकर्ते आपल्या जागेवरून उठून बाहेर जाताना दिसून आले.
पंचेचाळीस लाखाचा विषय
अनेक कार्यकर्ते बाहेर जाताना दिसून आल्यानंतर मोठ्या कार्यकर्त्यांनी त्या मैदानात बसलेल्या कार्यकर्त्यांना अनेक वेळा विनंती केली की आपल्या जागेवर बसा, पण ते कार्यकर्ते निघून गेले.
यांचे सुद्धा घासून घुसून करीत आपल्या सगळ्यांना दिसतंय. खरं आणि त्यांचा जरी कालखंड घेतला, दहा वर्षाचा विचार करता तरी मन त्यांना नग्न करण्यात आलं, त्यांच्या मागे पूर्णपणे दबाव धावत होता, त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले आणि पुन्हा मारण्यात आलं. हे भयानक चित्र आज देशामध्ये निर्माण झालं. आपल्याला दिसतंय की ब्रिजभूषण सारखा खासदार, त्यांच्यावर आरोप केले महिला कुस्तीगिरांनी की ज्यांनी मोठाले मेडल्स मिळवले, त्यांनी त्या खासदाराला मात्र काही त्रास झाला नाही, त्या मुलींना मात्र ओढून नेऊन घसरत नेऊन जेलमध्ये टाकण्यात आलं. हे चित्र आज देशाचं निर्माण झालेलं आहे. शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलं संपूर्णपणे पंजाब हरियाणामधले शेतकरी त्यांच्या न्याय हक्काकरता ज्यावेळेस दिल्लीकडे येत होते त्यावेळेस त्यांच्या रस्त्यामध्ये खिळे ठोकले गेले, अंधाधुंद सोडले गेले, करण्यात आली. आदरणीय सोनियाजी असतील, राहुलजी असतील, आदरणीय खरगे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे एकत्र आले, सगळे एकत्र आले आणि त्या पद्धतीने त्यांना एकत्र आणून आज देश वाचवण्याकरता, लोकशाही वाचवण्याकरता, आपली राज्यघटना वाचवण्याकरता एक शक्ती निर्माण करण्याचं काम या अलायन्सच्या माध्यमातून जनता पक्षाचं आलं. हे अत्यंत वेगळ्या पद्धतीनं देशाला नेणारं ठरला ठरतं आहे. आज आपल्याला पाहायला मिळत आहे, जग सुद्धा उत्सुकतेने पाहत आहे की या देशामध्ये पुढच्या कालखंडामध्ये लोकशाही राहणार की नाही.
ह्या ही राज्यघटना पुढच्या कालखंडामध्ये राहणार की बदल हिच्यामध्ये होणार आणि देश पुन्हा एका वेगळ्या वळणावर जाणार काय, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर या निवडणुकीमध्ये ठरणार आहे. म्हणून ऐतिहासिक वळणावरची निवडणूक आपण पाहतो. अलीकडच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस या निवडणुका सुरू झाल्यानंतर सुद्धा पाहतो आहोत, हुकुमशाहीकडे देश जातोय. राज्यघटना.